एक वेळ चोरी झालेली दुचाकी परत मिळते, मात्र चोरीला गेलेला मोबाईल आणि सोन्या चांदीचे दागिने परत मिळतात हे ऐकून सुखद आश्चर्याचा धक्का बसला. चोरीला गेलेल्या वस्तूंचा छडा लावून त्या नागरिकांना पुन्हा सुपूर्त करणे ही पोलीस दलाची उल्लेखनीय कामगिरी असून या चांगल्या कामगिरीमुळे पोलीस दलाची प्रतिमा उंचावत आहे, असे प्रतिपादन आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी केले. पंचवटी पोलीस ठाण्यात मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमात ढिकले प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी केले. यावेळी सुमारे शंभर मोबाईल, साडेपाच तोळ्याचे सोन्या चांदीचे दागिने, आठ दुचाकी असा चोवीस लाख रुपयांचा मुद्देमाल नागरिकांना आमदार ढिकले यांच्या हस्ते परत करण्यात आला.
पडली होती.
या प्रसंगी नागरिकांचे मोबाईल परत मिळवून देणाऱ्या श्रीकांत साळवे व मंकेश काकुळते यांचा ढिकले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, अशोक काकड, पोलीस हवालदार संतोष जाधव, शेखर फरताळे, राहुल लबडे, राकेश शिंदे, अनिल गुंबाडे, जगन्नाथ लोणारे, नितीन पवार आदी उपस्थित होते.
चे सिनियर इन्स्पेक्टर कड साहेब यांचे A C P D C P zone one यांचं मी परत अभिनंदन करतो की एवढ्या छोट्या टाईममध्ये आपण शंभर मोबाईल्स आणि टोटल चोवीस लाखाचा मुद्देमाल हा परत करण्याचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. खूप आपलं अभिनंदन. हा असा कार्यक्रम जे आहे ते प्रत्येक पोलीस स्टेशनला व्हायला पाहिजे होते. आपल्याला मागच्या वेळेला पण आपण हा संकल्प केला होता, पण ते काही कारणाने राहून गेलेलं आहे. तर झोन वनमध्ये तरी आपण सगळे हे करा, झोन टूमध्ये पण आपण क हे करूया. आणि ही जे मोबाईल शोधण्याची जी काही पॅटर्न आहे ती आहे त्याचं आपण सगळ्यांना बोलवून ते समजावून सांगितलेलं होतं. तर आपण पुढच्या ह्या महिन्याभरामध्ये आपण पूर्ण सर्व पोलीस स्टेशनमध्ये असे कार्यक्रम आपण करूया. आपल्या सगळ्यांना, आपण सगळेजण या ठिकाणी आले त्याबद्दल आपला खूप आभार. विशेष करून पत्रकार मित्रमंडळी जे या ठिकाणी आलेले आहेत आणि दर नेहमीच आपण आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहता आणि आम्हाला खूप चांगलं कव्हरेज देता. आपल्यामुळे आज लोकांच्या मनामध्ये आमची चांगली प्रतिमा निर्माण होते आणि आमचं काम जे आहे की ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं. आपले खूप धन्यवाद मी देतो.
परत द्यायचा आहे आणि त्याचा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर मला खरं तर सुखद धक्का बसला. कारण आत्तापर्यंत मला असं वाटायचं मोबाईल गेला तर गेला आणि तो काही परत मिळत नाही. गाड्या एक वेळ सापडतात परंतु मोबाईल कधी सापडत नाही, सोनं कधीच लवकर सापडत नाही. परंतु आणि वाटलं होतं की एक दोन चार मोबाईल असतील, काहीतरी अंगठी वगैरे असेल आणि एखादी गाडी असेल, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हा परत मिळवणं आणि तो जनतेला देणं हे खरंच कौतुकास्पद बाब आहे. आत्ता चव्हाण सरांनी सांगितलं की कडसाहेब इथे आले आणि आमचा थोडा लोड कमी झाला. सर, बहुतेक त्यांची कार्यक्षमता बघूनच त्यांना डबल राष्ट्रपती पदक मिळालं आहे आणि डबल राष्ट्रपती पदक मिळालं म्हणून त्यांच्याकडूनही जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत ते पूर्ण करतायत आणि ते आल्यापासून पंचवटी पण आमची एकदम शांत होऊन गेली आहे आणि एक कायदा आणि सुव्यवस्था याचा एक चांगला मिलाप इथं बसलेला. आमचे सर्व पत्रकार बंधू इथं आहेत, ते रोज इथे रिपोर्टिंग घेत असतात आणि त्यांच्याकडून रिव्ह्यू घेतल्यावर एक समाधानकारक रिव्ह्यू इथे बघायला मिळतो. आपल्याला माहिती आहे की जुने लोक म्हणायचे की पोलीस स्टेशन, कोर्ट आणि हॉस्पिटलची पायरी कधी चढू नये आणि आत्तापर्यंत आपल्याला तेच वाटायचं. पण आत्ता लोक जेव्हा जनता येते तेव्हा ती एका हक्काने आणि अधिकाराने पोलीस स्टेशनला सांगायला येते, तक्रार द्यायला येते की आम्हाला आमचा मुद्देमाल मिळाला पाहिजे आणि तक्रार देऊनही परत समाधानाने आपला मुद्देमाल परत घ्यायला येते. हे जे उदाहरण आहे हे मला वाटतं पंचवटी पोलीस स्टेशनमध्येच आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.